साईनगर ते गांधी चौक या मुख्य रहदारीच्या रस्त्यावर नमुना गल्ली नंबर 3 जवळ असलेल्या मोठ्या खड्ड्यामुळे रोज अपघात होत असून एखाद्या वेळी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्यावर 24 तास रहदारी असल्याने रोज होणाऱ्या अपघातामुळे नागरिक त्रस्त झाले होते. मागील 3 वर्षात अनेक वेळा तक्रार करून सुद्धा दुरुस्तीचे काम झाले नाही. शेवटी नागरिकांनी माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल यांच्याकडे तक्रार केली. मिलिंद बांबल यांनी समस्येची गांभीर्यता पाहता महानगरपालिका उपायुक्त सुरेश पाटील यांना निवेदन देऊन या मोठ्या खड्ड्यांवर तसेच शहरातील अनेक भागात चेंबरवर जाडी किंवा स्लॅब नसल्याने पावसाळ्यात अपघात होण्याची शक्यता आहे. महानगरपालिका स्वच्छता विभागाने अशा सर्व खुल्या चेंबरची माहिती घेऊन त्यावर तातडीने जाळ्या लावण्याचे काम युद्धस्तरावर करावे अशी मागणी केली. यावेळी या खड्ड्यामुळे होणाऱ्या अपघाताची माहिती उपायुक्त सुरेश पाटील यांना दिली. समस्येची गंभीरता पाहता उपायुक्त यांनी सुद्धा तात्काळ शहर अभियंता रवींद्र पवार यांना फोन लावून चेंबरवर जाडी किंवा स्लॅब टाकण्याचे आदेश दिले. मिलिंद बांबल यांच्या आक्रमक भूमिकेमुळे नागरिकांची 3 वर्षापासून सुरू असलेली मागणी 7 दिवसात पूर्ण झाली. नागरिकांची तक्रार आल्यावर सातत्याने पाठपुरवठा करून त्यांचे काम पूर्ण झाल्याशिवाय न थांबणारे माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबल यांचे नागरिकांनी हार्दिक अभिनंदन केले आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.